रैवास्ते
रे सन पै गेल्या हो. पापताप निवारी मोरया दर्शन देवा मोरया दर्शन जन्मन रे देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. सुंदर मस्तके हो मुकुट साजेरा विशाल कर्णद्वरे कुंडले मनोहर त्रिपुंड टिळकवारी अक्षता तेजस्वर प्रसन्न मुख कमल देवा प्रसन्न मुख कमल मस्तकी दुर्वांकुर देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. निर्मल हो अतिभव्या सुरेख दंत शोभत आहे जडिले रत्ने मानक भरवे सोंड सरळ दिसते अवलौकिक तांबूल शोभे मुखी देवा तांबूल शोभे मुखी अधरंग सुरेख देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. चतुर्भुज मंडित हो शोभते रे परुष कमळंकुशो मोदके पात्र भरे अमृत फनागर सोंड शोभित यावरे मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अवनरत कंठी माळ यत पैशज्वळ ताईत मिरवत असे तेळा निर्माळ जाई दुई नाक चापे पुष्पहार परिमळ चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो उठी घेऊन परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अहो प्रसन्न दिसे दोंद त्यावरी नागबंध सर्वांगी सेंदुर हो वरी मेरवे सुगंध नाभिमंडळ सुरेख वितकिरांद कटिसूत्र शोभत आहे देवा कटिसूत्र शोभत आहे मेकळा कटिबंध देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अहो सुकुमार जानुजंघा पवित्र चरण वर्तवाकार गोटी दादाचे यशोज्वळ पावले काय वर्ण अंगुली का सरळ नखी चंद्र मिरवत असे देवा नखी चंद्र मिरवत असे ब्रह्मगीती परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अवचरणी तोडरवाके अंदुनांचा जीरा रत्न सेवासनी हो विघ्नहरा देईल भुक्ती मुक्ती सुख देईल धारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा ओवाळू विघ्नहरा देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अवमंगलमूर्ती राजा नमियेला देव मन मन हिक चित्ती ऐसा धरुण्या भाव मोरया प्रसिद्ध हा त्रैलोकी जाराव पूर्वी तो मन कामना कैवल्य उपवाव देवा विघ्नराजा. नमो गौरात्मजार देव वाळीना पावे चिंतल्या कहा देवा विघ्नराजा. अहो एकदा जाऊ यात्रे एकदंत हा पाहून येऊनी मयूरपुरी अहो येऊनी ब्रह्मादिक हरिहर हाराये येऊनी नाही जाणे येते धरिला डाव देवा विघ्नराजा. नमो गौरात्मजार देव वाळीना पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. और रिद्धी बळदायक देवा तुझे का होसे रक्षुणी चरणांप्रती भय नाही तयासे रव रव कुंभी पाकी भुक्ती मुक्ती तयासे रक्षुणी शरणांगता विघ्नराज तू होसे देवा विघ्नराजा. नमो गौरात्मजार देव वाळीना पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. अवचिंतल्या चिंतामणी फळ इच्छले देते चौदार कष्टे करती एक कामना द्याते चहु योगी तुझी देवा. आदिवेद शास्त्राश्री चतुर्मुखी वर्णे ब्रह्मा कामधेनु आमुची देवा विघ्नराजा. नमो आत्मजार देव वाळीना पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. अवतरुण वृद्ध बाळ महादारी धावता तत्काळ सिद्ध त्यासी भक्तवत्सल होसे तारक पूर्ण ब्रह्म दोषवाही तो आता त्रैलोक्य तुझी देवा कल्पवृक्ष तो दादा देवा विघ्नराजा. नमो उग्रात्मजार देव वाळीना पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. अवमोर्या दास तुझा विप्रकुळी उत्तम मानसे नाम तुझे त्या पाऊले वर्म म्हणून या विश्वमुखी पूर्ण पाहता ब्रह्म महाराज देवधन्य नाही जाणता नेम देवा विघ्नराजा. नमो गरात्मजार देहो वाळीना पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. सज्जन मुनिजन योगी ध्याते निज चित्ते ध्याते निज चित्ते चित्ताचित होऊनी चित्ताचित होऊनी अनुभव भोगीते स्वानंद अनुलक्ष लक्ष सदवृत्ते व्यक्ता व्यक्त रूपे व्यक्ता व्यक्त रूपे जय ब्रह्ममूर्ते. जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा. अनुभव पंचारती अनुभव पंचारती हो वाळो देशा. जय देव जय देव. सृष्टी माझे लोक बोलते गौरीज बोलते गौरीज. पाहता केवळ ब्रह्म पाहता केवळ ब्रह्म अवतरले सहज म्हणून सहचराचरे साधने जगात साधने जगात. ऐसा परात्पर ऐसा परात्पर हा विघ्नराज. जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा. अनुभव पंचारती अनुभव पंचारती ओवाळो देशा. जय देव जय देव.
सकळा
देवा माझे तो वक्रतुंड तो वक्रतुंड. दोष छेदन कामी दोष छेदन कामी होसे प्रचंड. ध्याने अवलोकिता पूर्ण ब्रह्मांड पूर्ण ब्रह्मांड. शास्त्राधिक शोधिता शास्त्राधिक शोधिता निगमा मम कांड. जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा. अनुभव पंचारती अनुभव पंचारती हो वाळो देशा. जय देव जय देव.
सुख साधन मनमोहन फणिभूषणधारी फणिभूषणधारी.
हरनंदन सुरवंदन हरनंदन सुरवंदन अनंत गंधकारी. मयूर वाहन पावन नयनत्रयधारे नयनत्रयधारे. सादर वरद भक्ता सादर वरद भक्ता होय विघ्न हरे. जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा. अनुभव पंचारती अनुभव पंचारती हो वाळो देशा. जय देव जय देव. गुरुर कृपा योगे दिसे अभेद दिसे अभेद. पाहता सर्वा ठाई पाहता सर्वा ठाई हा मूळ कंद. पठन करिता योगे निज चतुर्वेद निज चतुर्वेद. विनवी चिंतामणी विनवी चिंतामणी निज भावे वरद. जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा. अनुभव पंचारती अनुभव पंचारती हो वाळो देशा. जय देव जय देव.
झाले
पूजा उजळू आरती उजळू आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा करो विघ्नेशी. पूजेचा आरंभ करीतो कोसरे करीतो कोसरी. कैसे पूजा तुझे कैसे पूजा तुझे न कळे अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. उजळिले दीप मनोमानसे मनोमानसे सुखे निद्रा करी
मोरया निद्रा करी
तू मंगलमूर्ती पूर्व पुण्य माया रचले कोसरे रचले कोसरे भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरिले अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव प्रपंचाचे गते नकळे लौकिके नकळे लौकिके किती भोग भोगो किती भोग भोगो विपरीत ध्याती म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे. ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूपितो जसे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव समर्थांचे बोलणे नकळे मानसे नकळे मानसे ऐसा सदोदित ऐसा सदोदित देखिला भक्तांचे Morya Gosavi म्हणे तुझसे म्हणे तुझसे टाकेले वनवासे टाकेले वनवासे कौणाचे द्वारे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव अर्चन करून तुम्हा केले आरती केले आरती सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तो मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती
भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदये.
जय देव जय देव.
मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय मयुरेश्वर माऊली भजना आलो नमितो दुड भजना आलो.
धावते ग पाऊली ग बाय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी अपराधांच्या क्षमा करीतो माऊली ग बाय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगी आ बैसुनी भजना रंगी नाचवी भक्तजन पाऊली ग बाय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना प्रेम पाना वत्सा परिधावुनी ग बाय माझ मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली. पाजुनी धरणी धरा पाना, पाजुनी धरणी धरा केली कृपे साऊली ग बाय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय मयुरेश्वर माऊली. सकळ संकटे अरो आमुचे, सकळ संकटे अरो आमुचे, गोसावी गोसावी सद्गुरु तो मोरया, गोसावी सद्गुरु. मतीला काय तुझ्या झाले
अवघे बुर कसे पडिले मतीला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे पडिले. आपली दृष्टी करुणी पाहसी प्राणी जन्मून मेले, आपली दृष्टी करुणी पाहसी प्राणी जन्मून मेले. तरी सुखाची इच्छा तुझला, तरी सुखाची इच्छा तुझला, पशु बरे म्हणविले मतीला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे पडिले मतीला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे पडले. हत्ती घोडे शिबिका सेवक धनाधिक मिळविले, हत्ती घोडे शिबिका सेवक धनाधिक मिळविले. तुझवर जेव्हा गुजरले तेव्हा, तुझवर जेव्हा गुजरले तेव्हा, याचे काही न चाले मतीला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे पडिले मतीला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे पडले. मनवारुस विवेक लगाम देऊन जवर बसले, मनवारुस विवेक लगाम देऊन जवर बसले. नाम बल्लतो घेऊन सरळ, नाम बल्लतो घेऊन सरळ, मोठे मोठे गेले मतीला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे पडले मतीला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे पडले. या द्वारने धरणीधरा त्वा जावे तरी नीट झाले, या द्वारने धरणीधरा त्वा जावे तरी नीट झाले. गुंतोनिया मोहासी कित्येक, गुंतवनिया मोहासे कित्येक नाना योनित फसले मतिला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे पडिले मतिला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे पडिले. मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. ये रे पतित पावना माझ्या हेरंबा सगुणा हेरंबा सगुणा माझ्या हेरंबा सगुणा. तुझी नवनिधा भक्ती आम्ही नेनो गणपती नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. स्तुती स्तोत्रे ज्ञान कैसे वेदानी पुराण वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग याग क्रिया धर्म यांचे नकळे आम्हा वर्म नकळे आम्हा वर्म यांचे नकळे आम्हा वर्म. विघ्नरा ऐसे करणी धनिद्रा देवा तारी धरा देवा तारी धनिद्रा देवा तारी. माझ्या मोरया मोरया बाप्पा करा तरी राया पवना तरी राया बाप्पा स्वानंद ब्रिजा राया. पायघरा तरी बरे गोमटी दातसे मंदिरी चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
ठेवून जगडी जाता हृदय मंदिरे कैसा
घातला से मंचक त्यावर सुमन सुगंध साजिरा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
नारद आणि तुंबर गाता अपार संगीत सुस्वरा
गायन सुस्वर गाता चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
श्रीदेव चिंतामणी तुमदे कोण आनंद वाटे म्हणे नारायण कुमरा
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. विडा घ्या हो मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती विडा घ्या हो मंगलमूर्ती. शांती ही नागवेली भूतदया ही सुपारी वैराग्य चूर्णदान बोध कर्पूर त्यावरी विडा घ्या हो मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळाल वंगा सदभक्ती विरक्ती पत्रीदान खदिर तो आत्मस्थिती विडा घ्या हो मंगलमूर्ती. ऐसे ऐकुनिया करुणोत्तरे स्वीकारिला हो दयाळे दिदला कृपावंते काशीराज सतांबूळ विडा घ्या हो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे पाळणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजविसाचा जो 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 रे आरत्या धरोनिया पार्वती सकया गीत गाती नाना परित्या आळवीती सुस्वर त्या गाती जो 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 रे. निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाल दैत्य हा मारिला जो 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 रे. बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करिता ते नर नारी पार्वती लोण उतरी जो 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 रे.
ऐसा
पाळणा गाईला नाना परी अळविला चिंतामणी दासे विनविला गणराया निजविले जो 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 रे. निद्रा केली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्दाकाशी राहिला वायू निश्चल जाहला तेज टाकले दाहकत्व आपे सोडे अधकत्व धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजन देवे लाविले लोचन. आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया. आशा परिस्थिती नायक धुंडी मोरया. ब्रह्मानंद निद्रा ही माया सिद्धिबुद्धी सहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बाप हो सकया माझ्या मोरया मोरया. आओ मयुरेश्वर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज. आओ चिंतामणी महाराज जय जय नारायण महाराज महाराज जय जय धरणीधर महाराज.
चिंतामणी
आहो नारायण महाराज जय जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज. येथून झाला भजन आता करीतो नमन द्याव प्रसाद ताटीचा विडा घ्या आपल्या भेटीचा सुतपुरुषी करणारी सेवावे अम्मा संज्ञा द्यावी धरणीधरा मज रक्षीपती पावना रक्षीपती पावना रक्षीपती पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.